स्वातंत्र्य दिन, ज्ञानेश्वर जयंती आणि कृष्ण जन्म अशा आगळ्या वेगळ्या त्रिवेणी संगमाच्या निमित्ताने प्रवरा शिक्षण संस्थेत देशभक्तीचा जल्लोष पाहायला मिळाला. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष शालिनीताई विखे पाटील यांनी यावेळी देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी स्वदेशीचा वापर वाढवण्याचे आवाहन केले. प्रवरा ग्रामीण अभियांत्रिकी महाविद्यालय आणि विखे पाटील तंत्रनिकेतन प्रांगणात प्रवरा औद्योगिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक समूहाच्या वतीने स्वातंत्र्यदिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील आणि माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. एन सी सी तसेच प्रवरा सुरक्षा पथकाने शानदार संचलन करत मानवंदना दिली.
या ध्वजारोहण समारंभाचं आकर्षण सैनिक स्कूल सिद्धार्थ शेळके आणि दीपक ढोणे यांच्या नेतृत्वानं तयार झालेला स्क्वॉड.
चेतक या घोड्यावर स्वार आहे ग्रुप कमांडर शेळके सिद्धांत.
बादशाह या घोड्यावर प्रवरा सहकुल यांचा त्रिवेणी संगम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि अतिशय शिस्तबद्ध असं हे संचलन या ठिकाणी संपन्न राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. यानंतर आपल्या समोर येतो आहे प्रवरा तयार झालेला ग्रुप राष्ट्रध्वजाला सलामी देतो आहे. यानंतर आपल्या समोर येतो आहे प्रवरा पब्लिक स्कूल स्काउटनानं तयार झालेला हा ग्रुप राष्ट्रध्वजाला सलामी देतो. हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा. यानंतर आपल्या समोर येतो आहे प्रवरा ऑफिसर सहरा बानू शेख यांच्या नेतृत्वानं तयार झालेला हा ग्रुप.
सांस्कृतिक कार्यक्रमातून भारतीय संस्कृती, परंपरा, लोककला, देशभक्तीपर गीत आणि सामाजिक ऐक्य यावर प्रबोधनात्मक सादरीकरण करण्यात आले. आपण सर्वांनी मिळालेल्या स्वातंत्र्याचा अभिमान बाळगून देशासाठी कार्यरत राहावे, देश आत्मनिर्भर व्हावा यासाठी स्वदेशीचा वापर वाढवावा आणि आदर्श नागरिक घडवण्यासाठी एकत्रित प्रयत्न करावेत, असे प्रतिपादन यावेळी शालिनीताई विखे पाटील यांनी केले.
प्रथम मी आपल्याला प्रजास आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. आज आपला दुर्ग दुग्ध शर्करा योग आहे. आज योगायोगाने स्वातंत्र्य दिनाबरोबरच आज गोकुळाष्टमी आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांची जयंती आहे. हे तिन्ही सण एकत्र आल्यामुळे निश्चितच एक आनंदाचा सण आज आपण आपल्या ह्या ग्राउंडवर साजरा करत आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसाव्या वर्षी आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ज्या महात्म्यांनी आपल्या ह्या देशासाठी बलिदान दिलेलं आहे, ह्या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करते. आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी आता घोषणा केलेली आहे की आपल्या भारतामध्ये जे उद्योगधंदे असतील, जो माल आपण तयार होतो, स्वदेशी माल आपण घेतला पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांनी स्वदेशामध्ये तयार केलेलाच माल आपण सर्वांनी खरेदी करायचा, हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. कारण परकीयांना पैसे देण्यापेक्षा देशाच्या देशातच आपले जर व्यवहार झाले तर निश्चितच आपल्या उद्योजकांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही पहलगामला हल्ला झाला आणि सिंदूर सारखं जे ऑपरेशन आपलं सक्सेस झालेलं आहे, असेच भारतीय नागरिक आपल्या ह्या जिल्ह्यातून, आपल्या देशातून आपल्याला तयार करण्यासाठी आपले शिक्षक असतील, जे काही प्रयत्न करत आहेत, हे प्रयत्न यशस्वी होण्यासाठी निश्चितच आपण सर्व मिळून एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा आपल्या ह्या विद्यार्थ्यांना देत असतो. पद्मश्री विखे पाटील यांनी जो काही कारखाना काढून ज्या काही शिक्षण संस्था काढलेल्या आहेत, पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार साहेब असतील, अण्णासाहेब पाटील म्हस्के असतील, सर्व सहकारी असतील, त्यांनी ह्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जेवढे जेवढ्या सुविधा करण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहे, सर्वांचं सहकार्य आपल्याला जे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे आज आपले हे विद्यार्थी निश्चितच देशात परदेशात आपलं नाव लौकिक करून एक प्रवरेचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. आणि अनेक सैनिकां म्हणजे आपल्या ह्या सैनिक स्कूलमधून सुद्धा एन डी ए मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन आज उच्च पदावर देशासाठी ते काम करत असतात. असेच विद्यार्थी आपल्याला सर्वांना तयार करण्यासाठी आपली ही प्रवरा एज्युकेशन सोसायटी पाठबळ देत असते. आज परत एकदा आपल्या सर्वांना मी मनापासून स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करते. आपल्या सर्वांचं रजा घेते. धन्यवाद.
प्रतिनिधी कैलास विखे पाटील, MY NEWS, लोणी.
धन्यवाद. डाव्या बाजूला फक्त चाललेत या पुढे, उजव्या बाजूला ते करेक्शन करून घ्या जरा.
होत आहे.